नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करणार आहे केळीच्या गोड पुऱ्या किंवा याला आपण घाऱ्यासुद्धा म्हणू शकतो. छान टेस्टी बनतात, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात आणि आठ दिवस या पुऱ्या चांगल्या व्यवस्थित अशा टिकतात. तर कशा पद्धतीने करायचं आणि काय साहित्य आहे ते पाहणार आहोत. इथे दोन केळी घेतलेली आहेत, वेलची जायफळ पावडर करून घेतलेली आहे, खसखस आहे, साखर पावडर करून घेतलेली आहे, गव्हाचं पीठ आहे आणि इथे आहे दूध. दूध लागेल तरच वापरणार आहे. आता एका प्लेटमध्ये केळी सोलून घ्यायची आहे आणि ही जास्त पिकलेली केळी आहे आणि याच्यात छान पुऱ्या होतात. दोन केळी सोलून घ्यायच्या आणि स्मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायच्या. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण त्याची एकदमच पातळ पेस्ट बनते, म्हणून मी स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करणार आहे. आता याच्यामध्ये साखर मिक्स करायची आहे. तीन ते चार चमचे साखर मिक्स करायची आहे. जसं तुम्हाला गोड आवडतं त्या पद्धतीने तुम्ही साखर मिक्स करायची आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे साखर. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता त्यानंतर वेलची जायफळ पूड करून घेतली होती तीही याच्यामध्ये टाकायची आहे. सर्व एकत्र करून घेतलं की आता पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठसुद्धा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. हे आपल्याला आता हाताच्या साहाय्याने करावं लागेल. केळाची पेस्ट एकदम पातळ असते आणि त्याच्यामध्ये पीठ घालून मळून घ्यायचं आहे. गरज पडली तरच तुम्ही दूध वापरू शकता, नाही तर काही गरज नाही. या केळाच्या पेस्टमध्येच मळून घ्यायचं आहे. इथे बघा, आपण दूध वापरलेलं नाही आहे, दूध तसंच राहिलेलं आहे. घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा मळून घ्यायचा.
आणि दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तर दहा मिनिटे झालेली आहेत आणि त्यानंतर आपण पुऱ्या लाटून घेणार आहे. तर एक मोठा गोळा घेतलेला आहे मी, त्याची चपाती लाटून छोट्या छोट्या पुऱ्या पाडणार आहे. तुम्ही डायरेक्ट एकदम छोटे छोटे गोळे करून एक एक सुद्धा करून पुऱ्या करू शकता. इथे मी मोठी चपाती लाटणार आहे आणि त्याच्या छोटे छोटे पुऱ्या करून घेणार आहे. तुम्ही याच्यावरती सुद्धा खसखस टाकून लाटू शकता किंवा नंतरही खसखस पुरीवरती लावू शकता. आता इथे ग्लासच्या साहाय्याने मी पुऱ्या पाडून घेणार आहे. अशा सर्व पुऱ्या करून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यावरती खसखस लावून घेणार आहे, कारण खसखस लावली की या घाऱ्या खूप छान लागतात. जसं आपण भोपळ्याच्या घाऱ्याला खसखस लावतो तसेच इथे पण केळीच्या ज्या घाऱ्या असतात त्यालासुद्धा खसखस लावायची, म्हणजे छान टेस्टी बनतात. आता इथे मी हातानं किंवा लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा करणार आहे. तुम्ही चपाती लाटताना किंवा पुरी लाटताना त्याच्यावरती डायरेक्ट लावू शकता. अशा सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता तळायचं आहे, तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये पुऱ्या सोडून मीडियम गॅस करायचा आहे आणि पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडून व्यवस्थित असा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर या पुऱ्या एकदम मऊ असतात, जास्त कडक होत नाहीत. आणि ह्या पुऱ्या जर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये रुमाल टाकून झाकून जर ठेवल्या तर आठ दिवस अशाच टिकतात. जर तुम्ही डब्यामध्ये पॅक बंद ठेवल्या तर ते दोनच दिवस टिकतात. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात अशी ही पुरी आहे. तुम्ही ही च चहासोबतसुद्धा खाऊ शकता. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे. केळापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो.
तर त्यातलाच हा एक प्रकार आहे kelachya gharya. एकदम मस्त अशी रेसिपी आहे, ही एकदा नक्की ट्राय करा. सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत, आता बघू शकता खूप छान दिसत पण आहेत आणि लागतात पण खूप छान. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.